कुंभ राशी 15 मार्च नंतर तुमच्या आयुष्यात येणार मोठे वळण, होणार मोठा धमाका. आता तुमच्या आयुष्यामध्ये असे काही बदल घडणार आहेत जे तुमच्या जीवनात एक मोठा स्फोट घडवणार आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबाला हादरवून टाकणारे बदल घडणार आहेत. तुमच्यासोबत काम करणारे मित्र आणि नातेवाईक विचार करू लागतील की तुमच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे की होळीनंतर तुमच्या कुंडलीत काही शुभयोग तयार होतील. त्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल व तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे निघून जातील. कारण हा चमत्कार फक्त तुमच्या आजूबाजूलाच असलेल्या कोणत्या तरी दैवी शक्तीच्या प्रभावाने घडणार आहे. ज्यावेळी तुमच्यावर पूर्णपणे दैवी शक्ती कृपा करेल आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला इतके सुख मिळणार आहे की तुम्हाला भविष्यात सर्व काही मिळेल. याबद्दल संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये मी असे काही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की त्या गोष्टीमुळे तुमच्या जीवनात रातोरात करोडपती तुम्ही बनवू शकता. लोकांना तुमच्या जीवनात येणारा आनंद सदैव अबाधित राहावा. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारी देवी शक्ती आयुष्यभर तुमच्या पाठीशी राहावी. तुमचे जीवन स्वप्न समृद्धीने भरले जावे. तुम्हाला कधीही संकटांना सामोरे जावे लागू नये अशी तुमची इच्छा असेल. कोणतीही अडचण आली तरी तुम्ही काही विशेष गोष्टींवर लक्ष दिले पाहिजे. विशेषतः अशा वेळी तुम्ही कोणतीही चुका करू नका, कारण कोणतीही दैवी शक्ती केवळ त्या घरात प्रवेश करते जिथे लोक त्याला पूर्ण मानले जाते. हृदयातील खरी भक्ती आहे ती दैवी शक्ती दुसरी कोणी नसून तुम्ही केलेल्या सकाळ सत्कर्माचे फळ मिळणार आहे. माता राणी तुमच्यावर आता कृपा करणार आहे आणि तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. यामुळे तुमची अडकलेली कामे, प्रलंबित कामे आपोआप पूर्ण होऊ लागतील. अनेक पिढ्यांपासून तुमच्या कुटुंबाचे रक्षण करणारी ही कुलदेवी माता राणी तुमची पूजा सत्कर्मी लावणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. तुम्ही माता राणीची उपासना, आराधना करू शकता, पूजापाठ करू शकता. कुंभ राशींच्या लोकांनो, यावेळी जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा केली तर धार्मिक विधी केले तर तुमच्या जीवनात सर्व अडथळे दूर होतील आणि त्या स्वप्नांची तुम्हाला खूप दिवसापासून काळजी होती ती तुमची स्वप्ने पूर्ण होतील. दोन महत्त्वाच्या घटना आहेत. त्यातील पहिली गोष्ट तुमच्या कुटुंबाशी निगडीत आहे, जी पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले परंतु तुम्हाला यश मिळाले नाही. कुटुंबातील सदस्यांचे जीवनात आनंद आणण्यासाठी आपण आपल्या कुटुंबातील देवीची पूजा करू शकता. कुलदेवीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या इच्छा, अपेक्षा, स्वप्ने लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यांना संतानप्राप्ती नाही त्यांच्यासाठी त्यांना लवकर संतानप्राप्ती होईल व जे विवाहासाठी पात्र झाले आहेत पण त्यांच्या विवाहात काहीतरी अडथळे येत असतात त्यांचेही लग्न लवकर होईल. कारण कोणत्याही घराची आणि देवाची पूजा करतात आपण हे लोकांच्या परस्पर वागण्यावर अवलंबून असते की ज्या घरात देवी देवतांचा किती आशीर्वाद असतो तर प्रत्येकजण तुम्हाला कुलदेवतेची पूजापाठ करतच असतो, जेणेकरून तुमच्या जीवनावर सदैव त्यांचा आशीर्वाद राहील, आयुष्यभर तुमच्या पाठीशी राहील. तसेच तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरलेले जावो, तुम्हाला कधीही कोणत्याही अडचणींना सामोरे जाऊ लागू नये, त्यासाठी माताराणीची पूजापाठ व्रतवैकल्य करत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.